नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वळिवडे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणकडून कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी वळिवडे हद्दीतील दहा लोकांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात कोल्हापूर नागरिक क्षेत्र प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याने तक्रार दाखल केली आहे. या प्रकारामुळे अन्य बेकायदेशीर बांधकाम धारकामध्ये खळबळ उडाली आहे. यामध्ये आर्थिक दबाव निर्माण झाला असून कारवाई दडपण्याचा प्रयत्नही होत आहे. त्याला लोकशाही मजबूत करणारे घटकही कारणीभूत ठरत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळिवडे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर बांधकाम सुरू असून कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाकडे तक्रार केली होती. सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील यांनी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन आंदोलनापूर्वी वळिवडे हद्दीतील यापूर्वी नोटीस बजावलेल्या गट क्रमांक एकशे सत्तेचाळीस तीन मधील अजय डेबानी, अमित खानचंद डेबानी, नितेश रामचंद्र डेबानी, वळिवडेचे माजी सरपंच कॉन्ट्रॅक्टर भगवान श्रीपती पळसे, साईट सुपरवायझर गोपाळ रामचंद्र माने या आणि गट क्रमांक दोनशे पंधरा ब मध्ये बांधकाम केलेल्या अशोक लाल नारायणदास पंजवानी, दीपक नारायणदास पंजवानी, श्यामलाल नारायणदास पंजवानी, centering contractor Sarjerao Ghorpade, contractor Rahul Panjwani या दहा जणांच्यावर महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न व चोपन्न प्रमाणे प्राधिकरणाचे अधिकारी गुलाबराव हंबीरराव झांबरे यांनी गुन्हा दाखल केला आहे. तीन ते चार महिन्यांपूर्वी अजय डेबानी यांच्या गट नंबर एकशे सत्तेचाळीस तीन समोर बेकायदेशीर बांधकामाचे फोटो काढत असताना आरटीआय कार्यकर्ते अशोक चंदवानी यांच्यावर वळिवडीचे माजी सरपंच आणि बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टर भगवान श्रीपती पळसे आणि जागा मालक अजय डेंबानीसह अन्य लोकांनी जीवघेणा हल्ला केला होता. याची तक्रारही गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल होती. आता या दाखल तक्रारीमध्ये पोलीस नेमकी काय कारवाई करतात याकडे गांधीनगरवासियांचे लक्ष लागून राहिले असून कडक कारवाई झाल्यास बेकायदेशीर बांधकामांना आपोआपच आळा बसेल अशी चर्चा परिसरात सुरू आहे.